परभणी महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 अ मधील वैध उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बागवान मोहम्मद सुफियान मोहम्मद इब्राहिम, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे शेख फहाद शेख हमीद, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे मोमीन शेख मोहसिन शेख मुसा, राष्ट्रीय समाज पक्षाचे रवी जानकीराम बनचर व अपक्ष रफत अली खा जबार खा, वाहिदा बेगम इक्बाल पाशा कुरेशी, मोहम्मद शफी अब्दुल गफूर, अपक्ष शेख अखिल शेख रहीम, शेख उबेद शेख हमीद आणि राजेश भीमराव हजारे असे 10 उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. प्रभाग क्रमांक 2 ब मधून नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे आतिका बेगम अब्दुल समद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शेख हुसेना बानू शेख हबीब, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींच्या सोफिया बेगम मोहम्मद युनुस व अपक्ष कुरेशी अ रफिक अ गफार व संघमित्रा सदाशिव तुपसमुंद्रे असे या प्रभागातून 5 उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. तर प्रभाग क्रमांक 2 क गटातून नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे चांद सुबाना जाकीर अहमद खान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बरीरा उमेर Roman doctor Mohammed Barkatullah, all India Majlis Ittehadul मुस्लिमींचे शेख हबीबा शेख खदीर व अपक्ष सायमा तबसुम शेख जावेद व हजरा बेगम सय्यद साजेद अली असे 5 अर्ज वैध ठरले आहेत. प्रभाग क्रमांक 2 ड प्रभागातून नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे अली खान मोईन खान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रईस खान सरफराज खान, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचे शहानवाज अहमद खान व अपक्ष जाकीर अहमद खान मोईन अहमद खान, वाहेद खान शार्दुल खान व शेख यास्मिन शेख तैमूर असे एकूण 6 उमेदवारी अर्ज वैध ठरलेले आहेत.